नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. त्याच्या डोक्यावरून गालावरून किती वेळा आई हात फिरवते, कारण तो तिच्या पोटचा गोळा आहे. भक्ताच्या दृष्टीने तर पांडुरंग जीवीचा जीवलग आणि प्राणांचा प्राण आहे. सगुणाचे प्रेम हवे. संध्याकाळच्या वेळेला त्या गोपी आपल्या दारात येऊन उभ्या राहत. काही जणी गच्चीवर उभ्या असत. थोड्या वेळाने श्यामसुंदर घरी येईल, त्याला पाहण्यासाठी त्या चातकासारख्या आसुसल्या आहेत. शुकाचार्यांनी वर्णन केले, त्या प्रभूचे दर्शन घेताना एक क्षणभर डोळे मिटले किंवा पापण्या हलवल्या तरी गोपींना पापण्यांचा राग येई. त्यांना वाटे की या ब्रह्मदेवाला काही काम नव्हतं का, या पापण्या कशासाठी बनवल्या? तितका वेळसुद्धा श्रीकृष्णाचा गोड देह आमच्या नेत्रासमोरून दूर जावा असं वाटत नाही. भक्तीच्या अकरा आसक्ती आहेत, त्यामध्ये रूपासक्ती आहे. ती रूपासक्ती शिकलेल्या लोकांना कळत नाही. पती पत्नी पंढरपूरला जातात. सकाळी दर्शन घेतले की त्यांना दुपारी पुन्हा दर्शन घ्यावेसे वाटते. पुन्हा पुन्हा पांडुरंगाचे तेच रूप पाहावेसे वाटते. एकदा तिरुपतीला माझी कथा होती, तेव्हा लोक येऊन सांगत, महाराज आज मी सात वेळा दर्शन घेतले, आज मी अकरा वेळा दर्शन घेतले. प्रभूंचे रूपच असे आहे की त्याच्याकडे निरंतर बघत राहावेसे वाटते. पांडुरंगाकडे पाहून ज्या दिवशी मन भरले असे वाटेल ना, त्या दिवशी समजा की तुम्हाला भक्ती कळलेलीच नाही. पांडुरंगाची प्रशांत मुद्रा किती दुर्लभ आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. म्हणून संत म्हणतात, चुकून सुद्धा पंढरपूरला जाऊ नका. हा पंढरपूरचा विठोबा फार लबाड आहे. एकदा त्याने तुमचे मन चोरून घेतले की तुम्ही तुमचा संसार कामातून गेला समजा. मायात पांथा पथी भीमरथ्याः दिगंबरः कोपी तमालनील विन्यस्तहस्तोपि नितंबबिंबे धूर्तः समाकर्षति चित्तवित्तम. तो महाधूर्त आहे, दिसायला भोळा दिसतो, हात कमरेवर ठेवलेत, काय दाखवण्याकरता? मी काही घेणार नाही, तुमचे तुम्ही बघा. वृंदावनातला कृष्ण निदान काहीतरी खेचून घेतो, पण हा अजिबात हात हलवत नाही. एखाद्याकडे कटाक्षाने पाहिले तो त्याचे चित्त चोरून नेतो. नामदेवरायांना हीच भानगड झाली. त्यांना संसार करता येईना. त्यांना त्यांची बायको विचारायला लागली, अहो तुम्हाला झाले तरी काय, त्या काळ्यानं काय केलंय तुमच्याशी? असा हा विठोबा. सगळ्या देशाची तीर्थयात्रा नामदेवांनी केली आणि येऊन सांगितले, पंढरीसारखे सुख मला कुठेही मिळाले नाही. याकरिता आधी तो देव डोळे भरून बघावा लागतो. भगवान डो नेत्र मिटून उभे आहेत खरे, पण कुठल्याही क्षणी ते नेत्र उघडून आपल्याकडे बघतील.
ते केव्हा बघतील हे सांगत नसल्यामुळे तुम्हाला चोवीस तास त्यांच्याकडे बघत राहावे लागते. मंदिरात देवाकडे चातकासारखे प्रेमाने बघावे. मंदिरात धुसमुसळेपणाने कुठून तरी घुसले, ठाणकन घंटा वाजवली, दहा पैशाचे नाणे फेकले, एखादी गिरकी घेतली, लगेच निघाले. ह्याला दर्शन म्हणत नाही. चातकाच्या नेत्रात तहान आहे. अशी तहान आपल्या डोळ्यात असावी. त्या गोपी वर्णन करतात, अगं सखींनो बघा बघा, त्या हरिणी किती आसुसलेल्या डोळ्यांनी कृष्णाकडे बघतायत. त्यांच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहतायत. प्रेमाने भगवंताचे दर्शन घेणे ही एक पूजनच आहे. हे जेव्हा कळेल तेव्हा भक्ती कळेल. आपल्याला प्रेमाची तहानच नाही. आळंदीला गेल्यावर आपले प्रेम उचंबळून येते का? साधकांचा मायबाप असलेला माझा ज्ञानोबा, माझी माऊली, माझं सर्वस्व तिथे बसले, आपल्या नेत्रात प्राण साठतात का? कीर्तन महात्म्यात गोस्वामी म्हणतात, भगवंताचे लीलागान करीत राहा. मानस सरोवरातील राजहंस जसा विहार करतात तसे हे संत आपल्या जिव्हेने सतत भगवंताचे गुणगान करीत असतात. तुम्ही सतत भगवंताबद्दल बोलत राहा, आपोआप चित्त शुद्ध होईल. त्या चित्तामध्ये भगवंत राहायला येतील. आपल्या घरामध्ये आलेली प्रत्येक वस्तू ही देवाची वस्तू ही भावना हवी. आलेली प्रत्येक वस्तू भगवंताला अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून स्वीकारली असं करावं. असं झालं म्हणजे आपल्या जीवनातील प्रत्येक वस्तू प्रसाद होऊन जाते. रोज आपल्या हाताने जो भगवंताची पूजा करेल, आपल्या चरणांनी भगवंताकरता यात्रा करेल, त्याच्या अंतःकरणात, त्याच्या घरात भगवंत निवास करेल. भगवंताच्या कुठल्या तरी मंत्राचा जप रोज व्हावा. आपल्या घरात व्रत, वैकल्य, कर्मकांड, ब्राह्मण भोजन, तर्पण आदी गोष्टी अधूनमधून चालू ठेवाव्यात. या सगळ्यांनी जीवनाची शुद्धी होते. एवढं सगळं करून भगवंताजवळ काय मागावे? गोस्वामी म्हणतात, सबकरी मागही एक फलू रामचरण रती होऊ. भगवंता मला भगवत प्रेम दे, माझ्या हृदयात तुझी भक्ती जागृत होऊ दे. जे आपल्या जीवनामध्ये काम, क्रोध, कपट याचा त्याग करतात, सर्वांचे प्रिय आणि कल्याण इच्छितात, सर्वांशी गोड बोलतात, निरंतर तुझ्याच आश्रयाला राहतात, हे रामा तू त्यांच्या अंतःकरणात निवास कर. जननी समजानी परनारी धनुपराव विषते विषभारी. परस्त्रीकडे बघताना ज्याची मातृदृष्टी असते, दुसऱ्याची संपदा ज्याला विषापेक्षा भयंकर वाटते, दुसऱ्याचे सुख बघून आनंद होतो, दुसऱ्याची आपत्ती बघून दुःख होते, जीवनातली सर्व नाती ज्याने तुमच्याशी जोडून ठेवली, हे रामा त्याचे अंतःकरण तुमचे निवासस्थान बनवा. अरण्यात मी कोठे राहू असा प्रश्न प्रभूंनी महर्षी वाल्मिकींना विचारला होता. महर्षी वाल्मिकींनी आपल्या जगातल्या सर्व साधकांच्या कल्याणाकरता भगवंताच्या प्रश्नाचा सदुपयोग केला.
आणि कुठे कुठे भगवंताचा निवास असू शकतो हे आपणा सर्वांना सूचित केले. आपल्या हृदयात भगवंताने येऊन निवास करावा असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या मनाची ठेवण कशी करायची हे सुंदर मार्गदर्शन या विवेचनाद्वारे साधकांना प्राप्त झाले. वाल्मिकींनी दिलेल्या उत्तराचा साधकांनी साधनेसाठी आलंबन म्हणून वापर करावा. चित्रकूट पर्वतावर प्रभूंचा निवास. प्रारंभी साधकांसाठी साधनेच्या पातळीवर महर्षी वाल्मिकींनी प्रभूंना त्यांच्या निवासाबद्दल सांगितले. ते वर्णन गोस्वामी तुलसीदासांनी केले. वाल्मिकी रामायणात महर्षी वाल्मिकी व्यावहारिक स्तरावर रामांना उत्तर देतात. देवा, इथून जवळच चित्रकूट स्थान आहे. त्या चित्रकूट पर्वतावर आपण निवास करावा. महर्षी वाल्मिकींचा निरोप घेऊन प्रभू चित्रकूटला येऊन पोहोचतात. चित्रकूट हे अतिशय पवित्र सुंदर स्थान पाहून भगवंत सुखावले. ऋषीमुनी तपस्व्यांचा निवास, भगवती मंदाकिनीचे अद्भुत सृष्टी सौंदर्य त्या ठिकाणी आढळत होते. चित्रकूटला लक्ष्मण, निषादराज गुह यांनी मिळून दोन सुंदर कुटी निर्माण केल्या. ह्या कुटीरांमध्ये आता भगवंताचा निवास होणार आहे. निषादराज गुहाने भगवंताला प्रणाम केला. प्रभूंनी आता गुहाला परत जाण्यास सांगितले. गुहाला सुद्धा शृंगवेरपूरला परतण्याची घाई होती, कारण सुमंत्रांनी गुहाला सांगून ठेवले होते, गुहा, भगवंताचा मुक्काम ज्या ठिकाणी होईल ते स्थान तू येऊन मला ताबडतोब कळव, कारण मी इथून पा परतल्यावर महाराज दशरथ मला पहिला प्रश्न हाच विचारतील की राम कुठे आहे. म्हणून गुहाला ठाऊक होते, एकदा शृंगवेरपूरला जाऊन तिथे थांबलेल्या सुमंत्रांना निरोप दिला पाहिजे. म्हणून भगवंतांचा निरोप घेऊन निषादराज गुह निघाले. चित्रकूटला जाताना भगवती जानकी सोबत होती, म्हणून सर्वांचा चालण्याचा वेग कमी होता. आता निषादराज गुह एकटा आहे. तो जातिवंत भिल्ल असल्याने काटक आणि बलवान आहे. अतिशय वेगाने शृंगवेरपूरला येऊन पोचला. भगवंतांनी जरी सुमंत्रांना लवकर जाण्यास सांगितले होते तरी सुमंत्र शृंगवेरपूरला थांबून राहिले होते. निषादराज गुहाकडून रामासंबंधीची बातमी घेऊन मगच ते अयोध्येला जावे असा त्यांनी विचार केला. वाटेत घडलेल्या सर्व घटना गुहाने सुमंत्रांना निवेदन केल्या. सुमंत्रांना त्वरित परत निघण्यास सांगितले. उदास आणि भकास अंतःकरणाने सुमंत्र निघाले आहेत खरे. ते रथात बसले, पण वाटेल तितका प्रयत्न करून रथाचे घोडे चालेनात. रथाचे घोडे पुन्हा पुन्हा मागे बघतायत. प्रभूंना गंगा पार करताना त्यांनी जिथे पाहिले त्या ठिकाणाकडे घोड्यांची दृष्टी जणू घोड्यांचे मन आक्रंदन करीत आहेत. रामाला घेऊन आम्ही आलो, रामाविना हा रथ कसा ओढून न्यावा? मुकी जनावर आहेत, त्यांना बोलता येत नाही. आपल्या भावनांना नेत्रातील अश्रूंच्या रूपाने व्यक्त करतायत. काय करावे कळेना. निषादराज गुहाने एक व्यवस्था केली.
चा चारही घोड्यांना ओढण्यासाठी आठ भिल्ल बरोबर दिले. त्या भिल्लांनी घोड्यांना धरले, फरफटत न्यायला सुरुवात केली. तेव्हा तो रथ सुरू झाला. शृंगवेरपूरच्या लोकांनी सुमंत्रांना निरोप दिला. संध्याकाळच्या वेळेला सुमंत्र अयोध्येजवळ येऊन पोचले. अयोध्या थोड्या अंतरावर होती. सुमंत्रांनी सोबतच्या भिल्लांना सांगितले, आता येथून तुम्ही पुढे परत जा, कारण मी आता अयोध्येत प्रवेश करणार आहे. मी रात्री प्रवेश करेन. मी आत्ता जर अयोध्येत प्रवेश केला, हजारो लोक मला इथेच थांबतील, थांबवून घेतील, प्रश्न विचारतील, राम कुठे आहेत? त्या गर्दीत मला राजमहालापर्यंत पोचताच येणार नाही. लोकांना मी उत्तर तरी काय देणार? सगळा गोंधळ होईल. म्हणून मी रात्री अयोध्येत प्रवेश करीन. भिल्लांना परत पाठवले. सुमंत्र रात्रीचा पहिला प्रहर सरल्यावर अयोध्येत प्रवेश करतायत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अयोध्येच्या प्रवेशद्वाराजवळ हजारो तरुण बसलेत. सुमंत्रांचा रथ अयोध्येच्या प्रवेशद्वाराजवळ येताना पाहिले आणि रामविरहाच्या ज्वाला त्या नगरीला कशा होरपळून टाकतायत याचा अनुभव सुमंत्रांनी घेतला. त्या सर्वांना आशा होती की सुमंत्रांबरोबर प्रभू परततील. सुमंत्र त्यांना चार आठ दिवस इकडे तिकडे फिरवेल आणि प्रभूंना परत घेऊन येतील. आपले राम असे जातीलच कसे? प्रत्येकाला भाबडी आशा होती. पण रात्री आलेला रथ पाहिला आणि सर्वत्र एकच हलकल्लोळ झाला. रथ आला, रथ आला. सगळे तरुण रथाजवळ धावले. रथ रिकामा पाहिला. त्यावेळी तरुणांनी टाहो फोडला. अयोध्येच्या वेशीजवळ बसलेल्या वृद्धांना देखील कळले की रथ रिकामा आलाय. सगळ्यांनी रथाला घेरले. सगळेजण एकच गलका करतायत, प्रश्नांचा भडीमार करतायत. सुमंत्रजी, श्रीराम कुठे आहेत? इथून गेल्यावर तुम्ही कुठे कुठे गेलात? राम आता परत येणार नाहीत का? हजार प्रश्न सुमंत्र भांबावला. घडू नये म्हणून ते दुपारी येणार होते, ते रात्री आले, पण रात्रीही घडले. लोकांचे रामप्रेम अलोट होते. म्हणून शेवटी अयोध्येच्या सैनिकांनी हस्तक्षेप केला, लोकांना दूर केले, रथ आपल्या ताब्यात घेतला. सैनिकांनी तो रथ पुढे नेला. लोक मात्र किंचाळत शोक करतायत. आता राम कसले येत आहेत? यायचे असते तर रथातच आले असते. आता रामांचे येणे नाही. सूचनेप्रमाणे रथ कौसल्या मातेच्या महालाकडे न्यायचा होता, कारण भगवान वनाला निघाले होते तेव्हा महाराज दशरथांचा मुक्काम कैकेयीच्या महालात होता. आता महाराज कौसल्याच्या महालात आहेत. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.